नमस्कार.
नमस्कार.
आता हे तुमचं दूध व्यवसाय किती वर्षापासून आहे?
10-15 वर्ष.
किती म्हशी आहे पहिल्यापासून?
पहिल्यापासून पहिल्या दोनच होत्या, आता सात आहेत.
सात आहेत. तुम्ही मिल्क चार्जर बऱ्याच दिवसांनी वापरता तुम्ही?
हो.
किती वर्षापासून?
2-2.5 वर्ष झाली.
अडीच वर्ष रेग्युलर वापरता?
हो, रेग्युलर.
सरू पण देत नाही.
म्हणजे बंदच करत नाही?
बंद करत नाही.
म्हणजे जरी गाभण नसली, भाकड झाली तरी पण चालू ठेवता?
हो.
हा, गाभण असली तरी बी.
पहिल्या काही इकल्या आणि तशा भागात.
हां, पूर्वी?
हा, पूर्वी मिल्क चार्जरच्या आधी.
मिल्क चार्जरच्या आधी.
2 वर्षाच्या आधी.
म्हणजे हिटवर व्यवस्थित येत नव्हत्या.
हिटवर येऊ शकत नव्हत्या आणि आता राहत नव्हत्या.
बर.
हा, ते मिल चार्जर टाकले तेव्हापासून खाली म्हशी नाही.
व्यवस्थित राहिले.
बर बर तुम्ही 2 वर्षापासून वापरता, तर तुम्हाला खर्च किती येतो दर महिन्याला रेग्युलर वापरायला?
पूर्ण कापून येतात.
रेग्युलर वापरायला दर महिन्याला 4000 येते समजा जवळपास.
मिल्क चार्जरचा?
हा.
म्हणजे किती?
साडेतीन, तीन साडेतीन समजा जवळपास.
किती बकेट वापरता महिन्याला?
महिन्याला 2 बकेट.
2 बकेट जाता सगळ्यांना, म्हणजे 10 किलो.
हो. हो. हो.
ओके. काय बदल वाटले तुम्हाला वापरण्यापूर्वी आणि वापरण्यानंतर?
वापरण्याच्या अगोदर म्हशी क्लिअरी हिटवर येत नव्हत्या, त्वचात बी फरक पडला.
काय फरक पडला कातडीमध्ये?
म्हणजे मुलायम झाली एकदम.
सॉफ्ट झाली?
हा, सॉफ्ट.
पूर्वी कशी होती? अरे हे हे म्हैस आहे असं वाटत नाही.
कडक होती. हा. मुलायम झाली.
म्हणजे एकदम सॉफ्ट आहे.
हा.
पहिली कशी होती?
चट्टे होते सगळे म्हशीच्या अंगावरती चट्टे होते.
बर, त्वचा तिची सॉफ्ट झाली.
हा, पचनक्रिया एकदम चांगली झाली.
बदल झाली. कशावरून चांगली झाली?
म्हणजे ते आपले हे टाकतात ना गोबर, गोबरहून कळायला.
एकदम सॉफ्ट पडतो.
आणि पुन्हा आपण जनावराला खाद्य देतो का, ते पूर्ण म्हणजे जेवढं संपून टाकतात.
संपून टाकतात. पूर्वी काय व्हायचं?
पूर्वी जान व्हायचं.
अच्छा, म्हणजे खात नसायचे.
खात नसत.
तुमचं पचनक्रिया सुधारली, चारा जो आहे तो खाद्य पूर्ण खायला लागले.